पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात राष्ट्रीय महिला आयोग आपके द्वार कार्यक्रमांतर्गत जनसुनावणी नुकतीच पार पडली. या सुनावणीत पन्नासहून अधिक तक्रारींचा निपटारा करण्यात आला. महिलांच्या समस्यांचे निराकरण करणे आणि त्यांना न्याय मिळवून देणे हे महिला आयोगाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. या कार्यक्रमात राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्षा vijaya rahatkar, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष श्रीमती रूपाली चाकणकर, पुणे जिल्हाधिकारी श्री जितेंद्र डुडी यांच्यासह वरिष्ठ प्रशासकीय आणि पोलीस अधिकारी उपस्थित होते. vijaya rahatkar यांनी सांगितलं की महिलांच्या प्रश्नांना तातडीने सामोरे जाणे आणि त्यांचे हक्क संरक्षित करणे हा आयोगाचा मुख्य हेतू आहे. तक्रारींचे स्वरूप वैवाहिक वाद, कौटुंबिक हिंसाचार, कामाच्या ठिकाणी भेदभाव आणि इतर सामाजिक समस्यांशी निगडीत होते. प्रत्येक तक्रारीवर सविस्तर चर्चा करून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य सूचना देण्यात आल्या. जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी प्रशासनाच्या वतीने महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणि सक्षमीकरणासाठी सर्वतोपरी सहकार्य करण्याचे आश्वासन दिले. उपस्थित अधिकाऱ्यांनी तक्रारदार महिलांना मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी तत्परता दाखवली. हा कार्यक्रम महिलांना त्यांच्या हक्कांबाबत जागरूक करण्यासाठी आणि प्रशासनाशी थेट संवाद साधण्यासाठी महत्त्वाचा ठरला. अशा पद्धतीची जनसुनावणी राष्ट्रीय महिला आयोगाच्या वतीने देशातल्या सर्व राज्यांमध्ये घेण्यात येणार आहे.